नमस्कार. चला तर आज एका अशा मूलद्रव्याबद्दल बोलूया जे अक्षरशः सगळीकडे आहे, आपल्या जेवणापासून ते आपण वापरत असलेल्या तंत्रज्ञानापर्यंत. हो, मी कार्बनबद्दल बोलतोय. बोर्डाच्या परीक्षेसाठी कार्बनी संयुगे हा धडा खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे चला यातील प्रत्येक संकल्पना एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. सुरुवात एका सोप्या प्रश्नाने करूया. जरा विचार करा, आपण जे अन्न खातो, कपडे घालतो, कागद, लाकूड, अरे अगदी इंधनसुद्धा, या सगळ्या वस्तूंमध्ये एक गोष्ट कॉमन आहे. काय असेल ती? अगदी बरोबर, ते आहे कार्बन. आपल्या आजूबाजूच्या जवळजवळ प्रत्येक गोष्टीचा कार्बन हा एक अविभाज्य भाग आहे. खरं तर तो जीवनाचा पायाच आहे असं म्हटलं तरी चालेल. तर मग कार्बनला जीवनाचा आधार का म्हणतात, हेच समजून घेण्यासाठी चला आधी त्याची ओळख करून घेऊया. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा कधी आपण सेंद्रिय संयुग किंवा ऑर्गॅनिक कंपाऊंड्सबद्दल बोलतो ना, तेव्हा आपण मुळात कार्बनच्याच संयुगांबद्दल बोलत असतो. आता हा आकडा बघा, थक्क करणार आहे. आजपर्यंत आपल्याला माहीत असलेल्या कार्बनी संयुगांची संख्या आहे तब्बल दहा दशलक्ष, म्हणजे एक कोटी. आणि गंमत म्हणजे ही संख्या इतर सगळ्या मूलद्रव्यांच्या एकूण संयुगांपेक्षाही कित्येक पटींनी जास्त आहे. आहे की नाही अविश्वसनीय?
मग साहजिकच प्रश्न पडतो की कार्बनमध्ये असं नेमकं काय खास आहे, बाकीच्या मूलद्रव्यांपेक्षा तो इतका वेगळा आणि इतका वर्सटाईल का आहे? चला ह्याच प्रश्नाचं उत्तर शोधूया.
ह्या सगळ्याचं रहस्य दडलंय कार्बनच्या बंध तयार करण्याच्या पद्धतीत. हो, कार्बनचे अणू इतर अणूंशी कसे जोडले जातात यातच त्याची सगळी कमाल आहे. चला तर मग हे बंधनचं कोडं सोडूया. या स्लाइडवर काही नेहमीच्या कार्बनी संयुगांची माहिती आहे. यांचे द्रवणांक आणि उत्कलनांक म्हणजे मेल्टिंग आणि बॉइलिंग पॉइंट्स बघा. तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की हे आकडे खूप कमी आहेत. उदाहरणार्थ मिथेनचा उत्कलनांक बघा, मायनस एकशे बासष्ट डिग्री सेल्सिअस, किती कमी आहे हा.
आता ही तुलना पाहूया. आयोनिक संयुग आठवतायत? त्यांचे उत्कलनांक खूप जास्त असतात आणि ते विजेचे चांगले वाहक असतात. पण कार्बनी संयुग, त्यांचे उत्कलनांक कमी आहेत आणि ते विजेचे दुर्वाहक आहेत. यावरून एक अगदी स्पष्ट निष्कर्ष निघतो, तो म्हणजे कार्बनी संयुगांमध्ये आयोनिक बंधन नसतात. मग प्रश्न उरतो, जर आयोनिक बंधन आहेत तर मग कोणते बंध आहेत?
या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कार्बनच्या इलेक्ट्रॉनच्या गणितात सापडेल. कार्बनला स्थिर होण्यासाठी काय करावं लागतं तेच आता आपण पाहणार आहोत. आपल्याला माहिती आहे की कार्बनच्या सगळ्यात बाहेरच्या कक्षेत चार संयोज्य इलेक्ट्रॉन्स म्हणजे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स असतात. आता त्याला स्थिर व्हायचंय, जवळच्या निष्क्रिय वायूसारखं बनायचंय. मग तो काय करणार? चार इलेक्ट्रॉन देऊन टाकणार की चार इलेक्ट्रॉन घेणार?
आणि इथेच कार्बनची खरी अडचण सुरू होते. समजा त्याने चार इलेक्ट्रॉन गमावले तर त्यासाठी प्रचंड ऊर्जा लागेल, जे शक्य नाही. आणि जर त्याने चार इलेक्ट्रॉन स्वीकारले तर जो आयन तयार होईल तो इतका अस्थिर असेल की तो टिकूच शकणार नाही. म्हणजे काय, तर दोन्ही रस्ते त्याच्यासाठी बंद आहेत. मग कार्बन करतो तरी काय? तो एक जबरदस्त हुशार मार्ग निवडतो. तो इलेक्ट्रॉन देतही नाही आणि घेतही नाही, तर तो आपल्या संयोज्य इलेक्ट्रॉनची इतर अणूंशी भागीदारी करतो. हो, शेअरिंग करतो.
आणि याच इलेक्ट्रॉनच्या भागीदारीतून जो बंध तयार होतो त्यालाच म्हणतात सहसंयुजक बंध किंवा CovalentBond. सोप्या भाषेत सांगायचं तर, जेव्हा दोन अणू इलेक्ट्रॉन शेअर करून एकत्र येतात तेव्हा सहसंयोजक बंध तयार होतो. ही व्याख्या परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाची आहे, त्यामुळे लक्षात ठेवा. आणि याच सहसंयोज बंधामुळे कार्बनला मिळतात काही अद्भुत शक्ती, सुपर पॉवरच म्हणा ना. याच शक्तींमुळे तो लाखो प्रकारची संयुग तयार करू शकतो. चला, त्याची पहिली सुपर पॉवर बघूया.
कार्बनची पहिली आणि सगळ्यात मोठी महाशक्ती आहे शृंखला बंधन शक्ती, म्हणजेच कॅटिनेशन. याचा सरळ अर्थ आहे, कार्बनची अणू एकमेकांना जोडून खूप लांब आणि महत्त्वाचं म्हणजे खूप स्थिर साखळ्या तयार करू शकतात. ही त्याची एकदम युनिक क्षमता आहे.
आणि ह्या साखळ्या म्हणजे काही फक्त सरळ रेषा नसतात. कार्बन सरळ शृंखला, फांद्या फुटल्यासारख्या शाखीय शृंखला आणि अगदी गोल रिंग्ज म्हणजेच बद्ध शृंखला किंवा वलय सुद्धा तयार करू शकतो. याचमुळे त्याच्या संयुगांमध्ये आपल्याला प्रचंड विविधता बघायला मिळते. आता वळूया कार्बनच्या दुसऱ्या शक्तीकडे. ती आहे बहुबंध तयार करण्याची क्षमता. म्हणजे काय, तर तो फक्त एकेरी बंधच नाही, तर दुहेरी आणि तिहेरी बंधसुद्धा सहज तयार करू शकतो.
इथे बघा, हायड्रोजनच्या दोन अणूंमध्ये एकेरी बंध आहे, नायट्रोजनच्या दोन अणूंमध्ये तिहेरी बंध आहे. कार्बनची खासियत ही आहे की तो स्वतःसोबत आणि इतर अणूंशीही असे एकेरी, दुहेरी आणि तिहेरी म्हणजे तिन्ही प्रकारचे बंध तयार करू शकतो. यामुळे त्याच्या संयुगांची विविधता आणखीनच वाढते.
बरं, आतापर्यंत आपण जे काही पाहिलं त्यातलं परीक्षेसाठी काय महत्त्वाचं आहे ते पाहूया. हा भाग नीट लक्षात ठेवा. तर परीक्षेसाठी हे चार मुद्दे अगदी पक्के लक्षात ठेवा. पहिला, कार्बनची चतुसंयोजा, म्हणजे त्याच्याकडे चार संयोजा इलेक्ट्रॉन आहेत. दुसरा, तो इलेक्ट्रॉनची भागीदारी करून सहसंयुज बंध तयार करतो. तिसरा, त्याची शृंखलाबंधन शक्ती, ज्यामुळे तो स्वतःसोबत लांब साखळ्या बनवतो. आणि चौथा, त्याची बहुबंध बनवण्याची क्षमता, म्हणजे एकेरी, दुहेरी आणि तिहेरी बंध.
आणि शेवटी या सगळ्याचं महत्त्व काय, तर ते एका वाक्यात सांगता येईल. कार्बनच्या याच खास गुणधर्मांमुळे आपल्या पृथ्वीवर सजीव सृष्टी शक्य झाली आहे. आपलं डीएनए असो किंवा आपल्या शरीरातली प्रत्येक पेशी, सगळं काही कार्बनवरच तर आधारलेलं आहे.
जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. जरा कल्पना करून बघा, जर आपल्या जीवनाचा आधार कार्बन नसून दुसरं कोणतं तरी मूलद्रव्य असतं तर आपलं जग आज कसं दिसलं असतं? यावर नक्की विचार करा. भेटूया पुढच्या वेळी एका नवीन रंजक विषयासोबत.